हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Modesty. मॉडेस्टीचा मराठीत अर्थ विनय, मर्यादशीलता, सभ्यता, सलज्जता, लज्जा, शालीनता, अदब, मर्यादशीलपणा किंवा विनम्रपणा होत आहे. मॉडेस्टीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He won praises for his modesty. दुसरा वाक्य आहे, Modesty is the ornament of woman. तिसरा वाक्य आहे, She spoke with characteristic modesty. चौथा वाक्य आहे, There is nothing wrong with modesty.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.